हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात आपल्या संस्कृतीमध्ये महत्त्वाचा असा सण मानला जाणारा म्हणजेच गुढीपाडवा, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊयात. कारण की आजकाल आपल्याला सण माहिती असतात, ते कसे साजरे करायचे तेही माहिती असतात, परंतु त्याच्या मागची जी काही पार्श्वभूमी असते किंवा जो काही इतिहास असतो तो आपल्याला माहीत नसतो. आणि नक्कीच तो इतिहास आपल्याला माहीत असला पाहिजे, तरच आपण आपल्या पुढच्या पिढीला त्यातल्या दोन गोष्टी तरी सांगू शकतो. नमस्कार, मी प्रियंका आणि आपण आजच्या या व्हिडिओमध्ये गुढीपाडवा ह्या सणाबद्दल माहिती जाणून घेऊया. तर गुढीपाडवा हा सण अमावस्या जी असते ती फाल्गुन अमावस्या झाल्यानंतर चैत्र महिना लागतो. मराठी कॅलेंडर नुसार चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी गुढीपाडवा सण साजरा करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. त्याच्यामध्ये आपण गुढी उभारत असतो. गुढी याचाच मराठी अर्थ काठी, म्हणजे आपण एक बांबू काठी घेत असतो, त्याच्यावरती नवीन साडी पीस, नवीन वस्त्र, त्यानंतर जो गाठ्या असतात आपल्या साखरेच्या गाठ्या, हार, लिंबाचा ढगळा, आंब्याचं तोरण, पानं, त्यानंतर वरती कलश, त्याच्यावर स्वास्तिक काढतो आणि अशा पद्धतीनं आपण गुढी उभारत असतो. गुढी हे आपल्या समृद्धीचं, त्यानंतर आपल्या विजयाचं प्रतीक म्हणून आपण ती गुढी उभारत असतो. आता ती गुढी कुणाच्या विजयाचं प्रतीक होतं हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर सगळ्यात पहिलं की जी चैत्र महिना चालू होतो त्याच्या पहिल्याच दिवशी आपण गुढीपाडवा हा सण साजरा करतो आणि आपलं मराठी नवीन वर्ष चालू करत असतो. या दिवशी अनेक चांगले कामं करण्याची प्रथा आहे. या दिवशी लोक गाड्या घेतात, नवीन घरं घेतात, पूजा करतात किंवा नवीन उद्योगधंदा चालू करायचा असेल तर तो चालू करतात. अशा पद्धतीनं अनेक चांगल्या गोष्टी, कोणी सोनं खरेदी करतं, तर ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी पाडव्याच्या दिवशी, गुढीपाडव्याच्या दिवशी केल्या जातात. त्यानंतर आपलं शॉप असेल किंवा आपलं दुकान असेल, म्हणजे आपण जिथं काम करतो तिथेसुद्धा गुढी उभारण्याचं प्रथा आपल्या महाराष्ट्रामध्ये तसेच कोकण साईडला आहे. आता गुढी उभारणं म्हणजे आपल्या विजयाचं प्रतीक असतं, त्याच्यातून पॉझिटिव्ह वाईब्स येत असतात आणि आपलं काम हे चांगल्या पद्धतीने होतं. असं म्हटलं जातं की प्रभू रामांनी रावणाचा वध करून अयोध्यामध्ये पहिल्यांदा पाऊल पाडव्याच्या दिवशीच ठेवलं होतं. त्याच अजून एक याची आख्यायिका आहे की आपले जे भगवान शंकर आहेत आणि पार्वती आहे त्यांचं लग्नसुद्धा गुढीपाडव्याच्या दिवशीच जमलं होतं. त्यानंतर त्यांच्या लग्नाची तयारी झाली होती आणि त्यानंतर त्यांचं लग्न लागलेलं होतं. आता पाडवा हा ज्योतिषशास्त्रानुसार <clears throat> 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. तसेच पाडव्यापासून, गुढीपाडव्यापासून वसंत ऋतूला सुद्धा प्रारंभ होत असतो आणि रामजन्म उत्सव हा सुद्धा गुढीपाडव्याच्या दिवशीपासूनच चालू होतो आणि त्यानंतर आपण रामनवमी साजरी करतो, जी म्हणजे रामाचा आपण उत्सव त्या दिवशी साजरा करत असतो.
रामांनी त्यांचा 14 वर्षाचा वनवास संपवून प्रभू श्रीरामांनी रावणाचा वध करून रावण अयोध्यामध्ये प्रथम पाऊल ठेवलं होतं आणि त्यांच्या या विजयाचं प्रतीक म्हणून किंवा त्यांचा हा विजयाचा उत्सव म्हणून लोकांनी घरोघरी गुढी उभारली होती आणि त्या दिवसापासूनच गुढी उभारण्याची प्रथा ही गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजेच चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी, ज्या दिवशी राम अयोध्यामध्ये आले होते त्या दिवशी साजरी करण्याची पारंपरिक आख्यायिका आहे आणि ह्या दिवसापासूनच प्रभू श्रीरामांचा जन्म उत्सवसुद्धा साजरा केला जातो. आता गुढीपाडवा म्हणजे हे विजयाचं प्रतीक आहे. या दिवशी प्रभू श्रीरामांनी विजय मिळवला होता आणि त्यामुळे आपल्या संसारात, आपल्या जीवनात अनेक गोष्टींचा विजय मिळावा किंवा आपण प्रत्येक पायरी चढत जावी ह्यासाठी आपण गुढीपाडवा, गुढी उभारून आपण आपल्या ज्या जीवनातल्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत किंवा आपण जे केलेले कार्य आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला आणखी जास्त विजय मिळावा किंवा आपण आणखी जास्त हे व्हावं, सक्सेस व्हावं ह्याच्या भावनेने आपण गुढी उभारत असतो. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण दारामध्ये रांगोळी काढत असतो, फुलांची रांगोळी काढत असतो, दाराला तोरण लावत असतो, देवाला फुलं वाहत असतो, देवपूजा करत असतो, असं व्यवस्थित देव धुवून सगळं पारंपरिक पद्धतीने. ह्या दिवशी गुढीला निवद म्हणून पुरणपोळी केली जाते आणि त्यानंतर प्रसाद म्हणून शेंगदाणे, त्याच्यामध्ये लिंबाचा पाला कुस्करून टाकला जातो, गूळ दिला जातो. तर हा सगळ्यात महत्त्वाचा निवद म्हणजे आपले जे गूळ आणि लिंबाचा पाला किंवा साखर लिंबाचा पाला, शेंगदाणे लिंबाचा पाला, लिंबाचा पाला हा खूप महत्त्वाचा असतो. पाडव्याच्या दिवशी आपल्याला तो तिथं गुढी उभारताना लावावाच लागतो, जेणेकरून आपल्या जीवनातील काही जी निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा कटुता आहे ती त्यानुसार त्यातून निघून जाते. आणि त्यानंतर आपण पुरणपोळीचा नैवेद्य करतो आणि तो गुढीला दाखवत असतो. त्यानंतर दिवस मावळायला लागला का तर आपण गुढी काढत असतो आणि ठेवून देत असतो. तर आपण जी गुढीला आपण जी साडी वापरतो, पीस वापरतो, कपडा वापरतो, तर तो आपण वर्षभरात एकदा तरी अंगावर वापरावा अशी सुद्धा कथा आहे किंवा मान्यता आहे. त्यानंतर अशी पण एक आख्यायिका आहे की हिंदू देवतांपैकी जे त्रिमूर्ती देव आहेत, ब्रह्मा, विष्णू, महेश, त्यापैकी ब्रह्मांनी गुढीपाडव्याच्या दिवशी पूर्ण सृष्टीची निर्मिती केली होती आणि त्यामुळे सुद्धा गुढीपाडवा हा साजरा केला जातो. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुढीपाडवा हे विजयाचं प्रतीक आहे आणि ते विजयाचं, प्रगतीचं प्रतीक म्हणून आपण गुढी दारात उभारतो. या दिवशी ब्रह्मांनी आपल्या सृष्टी निर्माण केली होती, रामांनी रावणाचा वध करून अयोध्यामध्ये पहिलं पाऊल ठेवलं होतं. या दिवशी आदिमाय शक्ती पार्वती आणि शंकर यांचं लग्न जमलं होतं. त्यानंतर राम जन्म उत्सव या दिवसापासून साजरा होतो. म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे आणि हा आपल्याला विजयाच्या वाटचालीकडे घेऊन जात असतो. मराठी महिन्या म्हणजे वर्षानुसार पहिल्या दिवशीच हा पाडवा सण असतो आणि या हा गुढीपाडवा सण साजरा करून आपण वर्षभर प्रगती करावं, आपली प्रगती होत राहावी अशी एक धार्मिक मान्यता किंवा एक भाव ह्या गुढीपाडवा सण साजरा करण्या पाठीमागे आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या दारामध्ये गुढी उभारतच असाल तर खाली कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आणखी काही गुढीपाडवा या सणाबद्दल तुमच्याकडे माहिती असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. मला ती माहिती जाणून घेण्याची खूप म्हणजे खूप मला आनंद होईल की मला एक नवीन काहीतरी माहिती मिळाली. तर अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कारण आपल्या चॅनलवरती चांगले चांगले व्हिडिओ अपलोड केले जातात, माहितीपूर्ण व्हिडिओ.